लाडक्या बहिणीनो आणि लाडक्या भावानो, हा टिळा तुम्ही बघताय, तुम्ही भाऊ आहात ना, कर्मचारी नंतर आपण एक कुटुंब आहोत. आपण तुमच्या समोर येण्यापूर्वी साईबाबांचं दर्शन घ्यायला गेलो होतो. साईबाबांचं दर्शन घेतलं आणि काय मागणार, माझ्या या बहिणींना आणि भावांना न्याय द्या आणि ती ताकद द्या आम्हाला. आज मी तुमच्या प्रेमाने भारावून गेलोय, कारण तुमचा आक्रोश हा सरकारच्या कानी जात नाहीये. आणि मी विचार करत बसलो की तुम्ही मला काय म्हणून बोलवलं. मी तर उल्लेख झाला माझा, माजी मुख्यमंत्री, माझा पक्ष चोरलाय, चिन्ह चोरलाय, वडील पण चोरलेत आणि तरी तुम्ही माझ्याकडे मागताय.
हृदयातले मुख्यमंत्री.
मग मला तो शशी कपूर आम्ही आणि अमिताभ बच्चनचा डायलॉग आठवला, कुठला पिक्चर मधला दिवार. मग हे मिंदे बिंदे सगळे ते मला सांगतायत, मेरे पास पार्टी है, मेरे पास सत्ता है, मेरे पास तो ये है, तेरे पास क्या है.
हम है, हम है, हम है.
आणि मग अमिताभ बच्चन जसा म्हणाला त्या पिक्चरमध्ये की मेरे पास माँ है, तसं मी सांगतोय मेरे पास ईमान है, विश्वास है. तुम्हाला सगळ्यांना कल्पना आहे माझ्या हातात काही नाहीये, तरी तुम्ही मला बोलवताय आणि मी सुद्धा आलोय, कारण मला सत्तेची पर्वा नाहीये, मला तुमच्या आयुष्याची पर्वा आहे, मला आयुष्याची तुमच्या चिंता आहे, तुमच्या कुटुंबियांची चिंता आहे. सत्ता येते आणि सत्ता जाते, गेलेली सत्ता परत येणार आहे, नक्की येणार, खेचून आणणार आणि तुम्हाला मी न्याय देणार. पण एक लक्षात घ्या, ज्याचा उल्लेख सुभाष देसाईजींनी केला, संजय राऊतांनी केला, एकजूट. कारण मला आठवते एक दीड वर्षापूर्वी नागपूरमध्ये आपण आला होता. मला मला काही कल्पना नव्हती तुमच्या आंदोलनाची. आदल्या संध्याकाळी तुमचे सगळे नेते येऊन मला भेटले आणि मला म्हणाले की उद्धवजी तुम्ही आलं पाहिजे. म्हटलं येतो. मग तिकडे प्रचंड मोठे तुम्ही मोठ्या संख्येने, लाखोच्या संख्येने जमला होता, पूर्ण स्टेडियम भरून गेलं होतं. ती आपली मीटिंग झाली, तो मोर्चा झाला आणि तुमच्यापैकीच एक घटक तिकडे सटकला आणि पाणी ओतलं तुमच्या आंदोलनावर. हे होणार आहे. हे फाटाफुटीचं फोडाफुटीचं राजकारण जे शिवसेनेसोबत केलं ते तुमच्यासोबत सुद्धा करणार नाहीत असं तुम्हाला वाटतंय? आणि मग हे एकजूट त्यांना माहिती आहे, कारण ही एकजूट एकदा झाल्यानंतर हे सरकार तर गेल्याच जमा आहे. यांना पेन्शन कसले द्यायचं, यांना टेन्शन द्या.